मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांचे आंदोलन यशस्वी, मांजर्डे गावात जल्लोष. आझाद मैदान, मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेल्या आमरण उपोषणाला अखेर यश आले असून सरकारने मागण्या मान्य केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोषाचे वातावरण आहे. आंदोलनाच्या मागण्या मान्य करण्यास राज्य सरकार तयार झाले असून हैदराबाद पॅटर्नवर आधारित प्रक्रिया तातडीने राबवली जाणार आहे. तसेच मराठा आंदोलनकर्त्यांवरील गुन्हे मागे घेण्याची कार्यवाहीही महिनाअखेरपर्यंत पूर्ण केली जाणार आहे. मात्र सातारा गॅजेटची मागणी एक महिन्यानंतर पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. या ऐतिहासिक यशानंतर आंदोलनकर्त्यांनी गुलाल उधळून जल्लोष साजरा केला. त्याच पार्श्वभूमीवर sangli जिल्ह्यातील मांजर्डे गावातील मराठा समाजाने मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. गावकऱ्यांनी जय भवानी, जय शिवाजी, जय मनोज जरांगे दादा अशा घोषणांनी परिसर दुमदुमवून टाकला. फटाक्यांची आतषबाजी व ढोल ताशांच्या गजरात गावभर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. ग्रामस्थांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अथक संघर्षाचे मनःपूर्वक कौतुक करत त्यांच्या नेतृत्वाचे आभार मानले. तसेच राज्य सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्याबद्दल शासनाचेही आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी गावकऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्येय मंत्र व प्रेरणा मंत्र एकमुखाने उच्चारला. गावातील महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झाले. ग्रामस्थांनी भावना व्यक्त करताना सांगितले की या आंदोलनामुळे मराठा समाजाला न्याय मिळाला असून इतिहासात सुवर्णपान जोडले गेले आहे. हे यश पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. तासगाव तहसील संवादाचा अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.